सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान रात्रीपर्यंत राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार आहे. हवामान खात्याने आज येत्या काही तासात महाराष्ट्रातील काही भागात वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात होईल असं म्हटलेलं आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. येत्या काही तासात वातावरणात बदल होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात कसा पाऊस असणार याविषयी देखील आपण माहिती घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण पाहिले की मागील आठ दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी मोठा पाऊस झाला, पण सध्या पाऊस बंद झालेला आहे, पण काही भागात ढगाळ वातावरण आहे. मात्र हेच ढगाळ वातावरण आपल्याला रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये स्थानिक पावसाचे वातावरण निर्माण होऊन पाऊस होणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच पुढील दोन दिवस राज्यात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त पाहायला मिळेल, वारा जास्त सुटलेला असेल. तसेच अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात आपल्याला बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान काही भागात यातील हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज आणि उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये आपल्याला दिवसभर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात होऊ शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वर्तवण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, उद्या आहे दोन ऑगस्ट. आपण या ठिकाणी पाहू शकता दोन ऑगस्ट रोजी देखील आपल्याला कोकणपट्टा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दोन, तीन, चार आणि पाच ऑगस्ट दरम्यान राज्यात आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र ऑगस्ट महिन्याच्या बारा तारखेपासून बारा ऑगस्टपासून आपल्याला राज्यात पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर ऑगस्ट महिन्यात देखील यावर्षी चांगला पाऊस होणार आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत चांगला पाऊस आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. फक्त ऑगस्टचा सुरुवातीचा आठवडा हा पावसाचा पाऊस या दिवसांच्या दरम्यान राज्यात कमी असणार आहे. त्यामुळे या दरम्यान शेतकऱ्यांना देखील आपली शेतातील कामे करायला वेळ मिळणार आहे. ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. त्यानंतर मात्र दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा राज्यात आपल्याला ऑगस्ट महिन्यात ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तरी सर्व बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.